मराठा बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल, म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे ते तुमच्या लक्षात येईल. पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा शरद पवारांचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step step by step step by step एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे, फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे. स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं. आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत.
कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही फारसं मी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला नाही आणि करणार नाही.
नाही, तुम्ही मणिपूर मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत असताना raj thackeray मराठवाड्यामध्ये फिरत
हा मणिपूरचा भूमिका ही तो प्रश्न वेगळा होता.
नाही नाही त्याला त्याला raj thackeray म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हजाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो, हे हजाराचं इलेक्शन आहे तर सुजनाचं इलेक्शन आहे.
ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
सर, हे कोंडी फोडणार कसे सर हे सगळे?
ही चांगली गोष्ट आहे. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मरा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. आता हेही फारच करतात का मला निवेदन द्या, मला अडवा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.